नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. बऱ्याच वेळा आपण असं ऐकतो की परिस्थिती तणावपूर्ण परंतु नियंत्रणात आहे, म्हणजे नेमके काय असू शकते? तर आपण जबाबदारीने दिलेल्या सूचनांचे पालन केले पाहिजे. हा विषय या अनुषंगाने आला की जगात महामारी म्हणून आरोग्याबाबत प्रत्येकाच्या मनात दहशत निर्माण करणाऱ्या कोरोनाची चीनमध्ये सुरुवात झाली. त्यामुळे चीनमध्ये येणारा आजार किंवा एखादा व्हायरस संक्रमणाची झळ आपल्याला किती मोठ्या प्रमाणात बसू शकते याचा अनुभव आपण घेतलेलाच आहे. त्यामुळे कळत ना कळत का होईना H M P V हा व्हायरस किंवा संक्रमण कशा पद्धतीचे असू शकते याबाबत आपण सर्व साशंक आहोत. याबाबत आज आपण डॉक्टर अमित पवार यांच्याकडून माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. H M P V व्हायरसबद्दल सध्या जे काही आपण न्यूजपेपरमध्ये किंवा मीडियामध्ये ऐकतोय आणि काही न्यूज मीडिया त्याबद्दल लोकांना ॲश्युअर करतायत, काही मीडिया पॅनिक क्रिएट करतायत. पण सायंटिफिकली आणि मेडिकल फॅकल्टीकडनं बोलायचं झालं तर H M P V virus हा अजिबात कुठल्याच पद्धतीने नवा virus नाही आहे. ऑलरेडी दोन हजार एकपासून हा आपल्याला माहीत असलेला virus आहे आणि अ, याचे इन्फेक्शन्स लहान मुलांमध्ये आणि म्हाताऱ्या माणसांमध्ये यापूर्वीही रेग्युलरली पूर्ण जगभरातल्या सगळ्या देशांमध्ये होत आलेले आहे. म्हणजेच काय की कोविडच्या समान याची तुलना करण्याची गरज नाही, कारण की covid हा कम्प्लिटली न्यू virus होता, म्हणजे अत्यंत नवा virus होता, नवीन स्ट्रेन होता. H M P V virus जो आहे तो अजिबात नवा virus नाही आहे, तो एक्झिस्टिंग virus आहे जो सीझनली, जसा फ्लू सीझनली येतो त्याच पद्धतीने हाही सीझनली येत असतो आणि मोस्टली हिवाळ्याच्या शेवटी आणि हिवाळा संपण्याच्या आणि उन्हाळा सुरू होण्याच्या दरम्यानच्या कालावधीमध्ये तो सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह असतो. आणि नेमका सध्या तोच कालावधी सुरू असल्यामुळे आपल्याला त्याच्या केसेस वाढलेल्या दिसत आहेत. अच्छा, केसेस वाढले हेही म्हणणं थोडंसं शंकास्पद आहे, कारण की केसेस वाढले हे केव्हा कळेल, ज्यावेळेला आपण R T P C R करू त्यावेळेला. जर याच्यापूर्वी एच एम पी व्हीसाठी R T P C R केलीच गेली नव्हती तर त्यावेळेला केसेस होत्या की नव्हत्या हेही आपल्याला माहीत नाही आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट की एच एम पी व्ही व्हायरसच्या ज्याही आतापर्यंत केसेस भारतात आढळल्या आहेत त्यातली कुठलीही केस ही सिरियस इलनेस नाही आहेत. जी काही इलनेसेस आहेत ते साधारण सोप्या औषधांनी बरे होऊन चौथ्या दिवशी सगळे पेशंट्स आपापल्या घरी गेलेले आहेत. म्हणजे हे तिसरं महत्त्वाचं कारण भीतीसारखं एच एम पी व्हीच्या बाबतीत नाही आहे. आणि लोकांनी त्याबद्दल पुन्हा lockdown होईल का याची खबरदारी आता सुरू करणं, सगळी जमाजम काही सध्या तरी गरज नाही आहे. कारण की व्हायरोलॉजीच्या स्टडीजनुसार जर बघितलं तर virus जितका जुना होत जातो तितका तो माइल्ड होत जातो, तितके आपण त्याला इम्युन होत जातो आणि त्यामुळे त्याचा धोका आपल्याला त्या प्रमाणात कमी असतो. याचा साधंसं स्टॅटिस्टिक्स मी तुम्हाला सांगेल की जवळजवळ वयाच्या पाच ते सहा वर्षापर्यंत प्रत्येकाला कधीतरी एच एम पी व्हीचं इन्फेक्शन होऊन गेलेलं असतं असं रिसर्चेस सांगतात. म्हणजे तसं बघायला गेलं तर जवळजवळ सगळीच जनता ही एच एम पी व्हीला काही प्रमाणात तरी इम्युन आहे.
म्हणजेच काय की तो जरी पुन्हा आपल्याला झाला तरी तो पूर्वीच्या तुलनेत तितका सिव्हिअर होत नाही. तो सर्दी, खोकला आणि थोडासा कफ होणं, थोडं ताप येणं, अंगदुखी येणं, शरीरावरती लालसर पुरळ येणं याच्या पलीकडे लक्षणं येत नाहीत आणि पाचव्या सहाव्या दिवशी कुठलाही व्यक्ती आपल्या घरी आपल्या जवळच्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेऊन बरा होतो.
सर, आपण कोविडच्या काळात जशी काळजी घेतली तशी ह्या वेळेसही घ्यावी लागेल का?
covid दरम्यान ज्या काही खबरदारी पाळायला आपल्याला सांगितल्या गेल्या होत्या की सोशल डिस्टन्सिंग असावा, मास्क असणे किंवा हँड हायजीन फॉलो करणे, स्वच्छता ठेवणे, शिंकताना खोकताना कोपर आपला चेहऱ्यासमोर पकडणे, ह्या सगळ्या हायजीन बेसिकली कोविडच्या नव्हत्या. ह्या कुठल्याही हवेद्वारे संसर्ग होणाऱ्या कुठल्याही आजारासाठी पाळण्याच्या कॉमन हायजीन प्रोटोकॉल्स आहेत बेसिकली. मग हा या आजारासाठी पाळाव्यात का? तसं आमचं डॉक्टर म्हणून सगळ्या पेशंटना सांगणं असतं की ज्या वेळेला तुम्ही आजारी असतात आणि तुम्हाला सर्दी खोकला झालेला असतो, त्यावेळेला जर तुम्ही आपल्या घरात असताना जर मास्क वापरलात तर सर्दीचे रुग्ण एकमेकांपासून संसर्ग होण्याचे प्रमाण कमी होतात. हँड हायजीन तर ही नॉर्मली आपल्या लहानपणापासून शाळेतल्या किंवा घरी सुद्धा म्हणा, जेवणा अगोदर कुठून बाहेर आला तर हात धुवा, पाय धुवा, साबण लावा, पूर्वी राख वापरायची, what ever it is, तो तर कंपल्सरी हायजीन आहे. म्हणजे या आजारासंबंधी हा विशेष हायजीन नाहीये. तिसरी गोष्ट, सोशल डिस्टन्सिंग तसं या आजारात तेवढं गरजेचं नाहीये, कारण की हा सामान्य सर्दी खोकल्यासारखाच आजार आहे. आपण इतर सर्दी खोकल्याला ज्या पद्धतीने कॅरी करतो, ज्या पद्धतीने आपण त्यातून बरे होतो, त्याच पद्धतीने यातून बरे होणार आहेत. म्हणून मला नाही वाटत की याला कुठल्या स्पेशल हायजीनची किंवा कुठल्या स्पेशल प्रोटोकॉलची गरज सध्या तरी आहे.
आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.